या कामाची पोचपावती देतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो तर म्हणजे आपल्या सगळ्यांना माहित आहे की या देशात मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करण्यासाठी बार उन्हा तानात लोक एकत्र येतात अगदी विदर्भात मराठवाड्यात सूर्य आज उठतोय आजही बघा तळपता सूर्य आहे खाली डांबरी रस्ता आहे आपल्याकडे कॉन्क्रीट केल्यावर आणि अशा परिस्थितीत कार्यकर्ते एवढ्या मोठ्या उत्साहामध्ये आपण सगळेजण अजून तिथे पर्यंत कार्य त्या मासुंदर तलावापर्यंत हा प्रचंड असा प्रतिसाद जल्लोष आणि जोश आपण दाखवलेला आहे आणि त्यामुळे मला वाटतं आपण नरेश मस्के महायुतीच्या उमेदवारावर शिक्कामोर्तब केलेला आहे कारण तुमचा ठाणेकर या राज्याचा मुख्यमंत्री आहे त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या ठाणे जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रामध्ये कधी नव्हती झाली एवढी कामं आपण केलेली आहेत विकास प्रकल्प सगळे बंद होते सगळ्या योजना बंद होत्या आपलं सरकार स्थापन होण्यापूर्वी काय होत सगळे सण बंद होते ना उत्सव बंद होते काय चालू नव्हतं हंडी खांद गोविंदा बंद गणपती बंद नवरात्री दिवाळी डीजे पण आपलं सरकार आल्यानंतर हे टोपर आपलं सरकार आल्यानंतर आपण सगळ्या सणा उत्सवावरची बंदी काढून टाकली आणि सगळे गुण्या गोविंदाने आपले सण उत्सव परंपरा साजऱ्या करू लागल्या खरं म्हणजे हे आवश्यक आहे घरात बसून किती वेळ बसणार आपण घरात बसून सरकार चालवता येतं का फेसबुक लाईव्ह करून सरकार चालवता येतं उंटावरून शाळे आखता येतात का तुला जमिनी जमिनीवर यायला लागत आणि म्हणून जमिनीवर जाऊन काम करावं लागतं हे तुमचं एकनाथ शिंदे दोन वर्षापासून काम करतोय आधी पण मीच करत होतो क्रेडिट दुसरं घेत होते कोविड मध्ये पण आपण ठरलो सगळीकडे आपण जीव धोक्यात घालून पीपी किट घालून सगळ्यांना भेटलो त्यावेळेस एक दुसऱ्याचा नातेवाईक पण एक दुसऱ्याला भेटत नव्हता पण हा एकनाथ शिंदे स्वतःचा जीव धोक्यात घालून आपल्या सगळ्यांना वाचवण्याचं काम केलं दोनदा मला कोविड झाला परंतु तुमच्या आशीर्वादाने कोविड पळून गेला सरकार आल्यानंतर आम्ही कोविड बिवड बोललो काही नाही हा कोविड पळवून लावला आपण आणि विकासाचे प्रकल्प सुरू झाले या अहंकारामुळे राज्य राज्यकर्त्यांच्या अहंकारी वृत्तीमुळे राज्य अधोगतीगाव चाललं होतं पण तुमच्या सगळ्यांच्या सुदैवाने या राज्यामध्ये महायुतीचं सरकार युतीचं सरकार येणं अपेक्षित होतं ते तुमच्या मनातलं या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार स्थापन करण्याचा निर्णय घेतला बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार धर्मवीर आनंदगे साहेबांच्या विचारांचं सा सरकार या राज्यामध्ये आपण स्थापन केलं आणि तेव्हापासून विकासाची गंगा सुरू झाली आज आपण पाहतो मी सगळे विकासाच्या प्रकारे होऊन खूप आहे आपण एवढं काम केलंय राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने ते फक्त आपण लोकांपर्यंत पोहोचवायचं लोकांपर्यंत आहे आणि आपण ठरवलंय या देशातल्या जनतेने काय ठरवलंय चारशो मध्ये आपलं नरेश मस्के पाहिजे हातवर करा आणि म्हणून तुम्हाला मी खास धन्यवाद देईन विनंती करेन एवढ्या उन्हात आपण उपस्थित झाला आता मला सांगा गेल्या दहा वर्षामध्ये एकही काही न घेणारा प्रधानमंत्री तुम्ही बघितला होता <laughs> आणि मी पण सुट्टी नाही घेतली आणि दिवस रात्र रा आपले प्रधानमंत्री मोदीजी काम करतात आणि आज दोन हजार चौदा पूर्वी या देशातली परिस्थिती आपण पाहिली भ्रष्टाचार घोटाळे दंगली बॉम्बस्फोट दोन हजार चौदा नंतर एक तरी झालं का एकतरी हिंमत केली का पाकिस्तानने पाकिस्तानला इशारा दिला तू आमच्याकडे डोळे वटारून बघशील तर तुला घुसून मारू घुसके मारेंगे घे आणि घुसून सर्जिकल स्ट्राईक तर केलाच ना त्यामुळे आपल्याला बघा आपले देशभक्त जे आहेत मग ते हिंदू आहेत मुसलमान आहेत सिख आहेत इसाई देश फक्त ते आपले आहेत परंतु इथं राहून पाकिस्तानचा गोडवा घालणारे पाकिस्तानचा जय करणारे आपल्याला नको आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की एकीकडे मोदीजी आहे आणि दुसरीकडे कोण आहे कोण आहे अरे फिरतोय त्यामुळे खलोगे किती बार फेल होना है मोदी जी आप तिसरे बार में फेल करेंगे आणि म्हणून एकीकडे देश वाचवायला लोकशाही पुढे न्यायला देशाचा विकास करायला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी आहेत आणि दुसरीकडे देश बुडवायला निघालेले हे इंडिया अलायन्स आहे आणि म्हणून देश भक्त लोक जे आहेत या इंडिया अलायन्सला कधी थारा देणार नाही आता म्हणतात सगळ्या त्यांना माहित आहे आपला मोदीजी प्रधानमंत्री होत आहेत चारशे पाल आपण जिंकतोय म्हणून त्यांनी नवीन एक टूम सुरू केली आहे संविधान बदलणार म्हणून अरे बाबासाहेबांचं संविधान सा त्या संविधानावर आपला देश चालतो संविधानावर देश चालतो जसं छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण देश चालवतोय राज्य चालवतोय आणि म्हणून या काँग्रेसने बाबासाहेब वागणारे कोणी पराभूत केलं बाबासाहेबांना निवडणुकीत के कोणी पराभूत केलं काँग्रेसने आणि बाबासाहेब म्हणायचे काँग्रेसचे हे घर आहे याच्यापासून लांब राहा आणि म्हणून मी आपल्याला सांगतो पन्नास साठ वर्षात संविधान काँग्रेसला आठवलं नाही पण दोन हजार पंधरा पासून संविधान दिन मोदी साहेबांनी सुरू केला साजरा करायचा आणि सा। म्हणून जब तक सूरज चांद रहेगा उन्हाळा आहे आणखी कडे उन्हाळा होत जाईल पण तुम्हाला मी विनंती माझी आहे कि तुम्ही किती मोर्चा आपला रॅली सभा झाल्या तरी सुद्धा बूथवर वर काम करायचं आहे बुथ लेवल वर काम करायचं मोदीजी म्हणतात बूथ की लढाई लढू बूथ जिंका बूथ प्रमुख पन्ना पन्ना प्रमुख कोणी असते आपले गट प्रमुख या सगळ्यांनी बूथवर वर काम करायचं आहे सकाळपासून बुथ वर काम करून आपल्या हक्काचे मतदार उतरवायचे आहे कारण मतदान नरेश मस्के, आपले उमेदवार महायुतीच त्यांचं स्वागत करा सगळ्यांनी छत्रपती आणि म्हणून आपण मतदानाच्या दिवशी आपलं मतदान जास्ती झालं पाहिजे जास्तीत जास्त आपले मतदार खाली आले पाहिजे साठ सत्तर टक्के मतदान झालं पाहिजे आपल्या हक्काचे वोटर खाली आले पाहिजे तर आपण जिंकू शकतो आणि हे आपण लक्षात ठेवायचं आहे तुमच्या हातात सगळं आहे लीड वाढवणार नाही यावेळेस मागच्या वेळेस त्या उमेदवाराला लीड कोणी दिला होता मेहनत कोणी केला होता अरे कार्यकर्ते काम करायला तयार नव्हते त्यांनी मग मी सांगायला लागलं मला अरे बाबा मीच उमेदवार आहे मलाच निवडून द्या अशी परिस्थिती मागच्या वेळेस होती ना आता म्हणून मागचा लीड आपल्याला तोडायचा आहे ना मग तोडायचं असेल तर काय झालं पाहिजे मतदान वाढलं पाहिजे आपल्या हक्काचं मतदान वाढलं पाहिजे यासाठी तुम्हाला दिवस रात्र मेहनत करायची आहे आणि वीस तारखेला सकाळी जेव्हा मतदान सुरू होतं तुमचं बारा वाज्यापर्यंत बहुतेक मतदान आपलं कंप्लीट झालं पाहिजे याच्यावर फोकस करा आणि उरलेलं मतदान मग पाच का सहा वाजेपर्यंत आहे ना आणि उरलेलं मतदान आपलं शेवटपर्यंत आपण करून घ्यायचं ही विनंती आपल्याला करतो आणि मोदी साहेब नेहमी सांगतात बुथवर काम करा बुथची लढाई जिंका त्याचं कारण एवढंच बूथ महत्त्वाचं आहे निवडणुकीचा दिवस महत्वाचा आहे आणि तो आपण नीट जर पाळला नीट काम केलं तर मागच्या अनेक निवडणुकांचं रेकॉर्ड आपण नरेश मस्केंच्या निवडणुकीमध्ये तोडू शकतो अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आणि म्हणून हा तुम्ही म्हणता ना हा धर्मवीरांचा ठाणे जिल्हा आहे धर्मवीरांना साजेस असं काम आपल्याला करायचं आहे बाळासाहेबांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे आपली खरी शिवसेना आहे धनुष्यबाण आपल्याकडे आहे त्यांच्याकडे काय ते दिसत पण नाही म्हणून उन्हामध्ये विरघडून जायचे आणि म्हणून आपल्याला मी विनंती करतो सर्व महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे आपले सर्व पक्ष एकत्र आहेत सर्व पदाधिकारी एकत्र आहेत या सगळ्यांनी एकजुटीने आपणच स्वतः उमेदवार आहे या भावनेने आपण काम करा आणि वीस तारखेला पूर्णपणे सगळी ताकद लावून या विरोधकांना चारी मुंड्या चित करा पुन्हा ठाण्याचं नाव या ठिकाणी विरोधी पक्षांनी घेता कामाने अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे कारण आपल्याला मोदींना प्रधानमंत्री बनवायचं आहे म्हणून पुन्हा एकदा मी सांगतो एक बार मोदी बार मोदींना हरवायला निघालेले मोदी द्वेषाने पछाडलेले रावण ते रा... रावण पार्टी आहे त्यामुळे पछाडलेले लोक मोदीजींना हरू शकतात का मोदीजी ना हरा मुश्किली नाही नामुमकीन है लुँ, लुँ, लुँ। आणि म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो नरेश मस्के ना अभिनंदन करू का नरेश मस्के यांचं आपण सगळ्यांनी अभिनंदन करूया कामाला लागूया